मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. एक पुन्हा एकदा ज्याची चर्चा भारतामध्ये खूप होती, किंबहुना भारतीयांना ज्याची चर्चा करायला फार आवडतं, अशा प्रकारचा परराष्ट्र धोरणातला एक विषय घेऊन आपण आज तुमच्यापुढे मी आलेलो आहे. आणि तो विषय आहे अमेरिका आणि पाकिस्तान ह्या दोघांमधली वाढती मैत्री आणि ज्या पद्धतीने डोनाल्ड ट्रम्प हे आता अमेरिकेच्या पाकिस्तानच्या पंतप्रधानांचं the great person वगैरे, the beautiful mind वगैरे अशा स्वरूपाचे शब्दप्रयोग करून कौतुक करता आहेत, जाणीवपूर्वक भारताला दाखवण्याचा प्रयत्न करता आहेत की ते किती क्लोज आहेत त्यांच्याबरोबर, बंद दाराआड मोठमोठ्या चर्चा करता आहेत. आणि त्यामुळे कुठेतरी याची मोठी चर्चा ही भारतामध्ये व्हायला लागलेली आहे की डोनाल्ड ट्रम्प असं का वागतायत, जाणीवपूर्वक भारताला डिवचण्याचा ते प्रयत्न करतायत की काय, आणि ते वा वाटायला तो इक्वली स्कोप आहे. विशेष म्हणजे पाकिस्तान आणि चीन हे भारतीयांच्या अत्यंत आवडते विषय आहेत. बऱ्याचदा मी असं म्हणत असतो की भारतीयांचं परराष्ट्र धोरणाच्या क्षेत्रातलं म्हणजे बहुसंख्य भारतीयांचं म्हणेल की रुची म्हणा किंवा त्यांचं त्या बाबतीमधलं ज्ञान देखील चीन आणि पाकिस्तानच्या फारसं पुढे जात नाही. त्यामुळे पाकिस्तानच्या संदर्भात काही घडलं तर स्वाभाविकपणे भारतात मोठी चर्चा होती आणि नुकतंच त्याला पार्श्वभूमी पण आहे. नुकतंच पाकिस्तानबरोबरचा आपला संघर्ष झाला, ऑपरेशन सिंदूर आपण झालं, पहलगामचा दहशतवादी हल्ला आहे आणि त्यामुळे एक पद्धतीचा प्रचंड चीड ही सर्वसामान्य भारतीयांच्या मनामध्ये पाकिस्तानच्या संदर्भामध्ये आहे. आणि असं असताना याच पाकिस्तानला ज्यांनी क्रॉस बॉर्डर टेररिझमचा वापर करत गेल्या तीस वर्षांपासून भारतामध्ये प्रचंड मोठा हिंसाचार केला आहे, जो पाकिस्तान ज्याची ओळख आज जगामध्ये दहशतवादाला एक्सपोर्ट करणारी फॅक्टरी म्हणून आज सगळीकडे केला जातो. जग जगामध्ये युनायटेड नेशन्सनी एक दहशतवादी संघटनांची यादी घोषित केलेली आहे ज्यांच्यावरती ब बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. अशा दहशतवादी संघटनांच्या यादीपैकी जवळपास साठ टक्के दहशतवादी संघटनांची मुख्यालय पाकिस्तानमध्ये आहेत. हा ओसामा बिन लादन देखील पाकिस्तानमध्ये पकडला गेला होता. पाकिस्तानचा हा जगभरातल्या दहशतवादाला आर्थिक, नैतिक, राजनैतिक समर्थन देण्यामध्ये अख्ख्या जगाला याची कल्पना आहे. अमेरिकेमधले थिंक टँक्स त्याच्यावरती मोठमोठे अहवाल सादर करतात, युरोपियन थिंक टँक्स त्याच्यावरती अहवाल सादर करतात. आणि हेच डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या पहिल्या टर्ममध्ये म्हणजे दोन हजार सोळा ते वीसमध्ये सातत्याने पाकिस्तानचा उल्लेख सेफ हेवन फॉर टेररिस्ट म्हणजे दहशतवाद्यांचं एक स्वर्ग म्हणून सातत्याने पाकिस्तानचा करायचे, पाकिस्तानला ट्रेचरस किंवा विश्वासघाती देश म्हणायचे. पाकिस्तानला दिलेली सगळी मदत ज्या डोनाल्ड ट्रम्पनी बंद केलेली होती, लष्करी मदत असेल, आर्थिक मदत असेल, ही पूर्णपणे बंद करून टाकलेली होती. आज तेच डोनाल्ड ट्रम्पनी अशा प्रकारची कोलांटी उडी मारलेली आहे की त्यांनी पहिले पाकिस्तानचे आता एअर चीफ मार्शल झालेले आसिफ मुनीर यांना व्हाईट हाऊसमध्ये बोलून घेतलं. पाकिस्तानच्या इतिहासामध्ये, भारत, पाकिस्तान आणि अमेरिकेच्या संबंधांच्या इतिहासामध्ये एका लष्कर प्रमुखाला व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं जातं, त्याला राजेशाही जेवण त्याला दिलं जातं. त्यानंतर आता त्यांच्या पंतप्रधान शहबाज शरीफला व्हाईट हाऊसमध्ये बोलवलं जातं. त्यांना बंद दाराआड तासनतास त्याच्यामध्ये अमेरिकेचे फॉरेन मिनिस्टर, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष असतात आणि मग प्रेस पुढे ते येतात आणि सांगतात की Pakistan great nation, Shehbaz Sharif is a great person. हे सगळे जे शब्द आहेत हे जाणीवपूर्वक वापरले जात आहेत, जाणीवपूर्वक डिवचण्याचा प्रयत्न केला जात. असं काय घडलं आहे की अचानक अमेरिका आणि पाकिस्तान इतके जवळचे झाले आणि जे डोनाल्ड ट्रम्प त्यांना सातत्याने हिणवत होते, ज्या पाकिस्तानला एक संधी सोडत नव्हते पाकिस्तानचा अपमान करण्याची, ते अचानक पाकिस्तानविषयी एवढे चांगले शब्द वापरायला लागले. हे स्वाभाविकपणे याचा केवळ दक्षिण आशियाचा नाही तर इव्हन भारतामध्ये त्याची चर्चा आहेच आहे आणि स्वाभाविक आहे असं असणं, कारण आज ऑपरेशन सिंदूर नंतर ज्याला आमचा एक सगळ्यात मोठा शत्रू म्हणून आम्ही आज आमच्याकडे पाहतोय त्याला आज अमेरिका जवळ करतोय, आम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करतोय. स्वाभाविकपणे त्याची चर्चा भारतामध्ये होणं अतिशय नॅचरल आहे. परंतु या सगळ्यांचे परिणाम जे आहेत हे प्रामुख्याने केवळ दक्षिण आशिया नाही आहे तर संपूर्ण आशिया खंडाच्या राजकारणावर होणार नाहीत आणि होणार आहेत. आणि डोनाल्ड ट्रम्पना हे कळत नाही आहे का? हा सगळ्यात कळीचा प्रश्न आहे. का डोनाल्ड ट्रम्प अशा पद्धतीने करतायत? एक लक्षात घ्या की भारत आणि अमेरिका यांचे संबंध अलीकडच्या काळामध्ये चांगले झालेत. म्हणजे साधारणतः भारतीय स्वातंत्र्यानंतर म्हणजे एकोणीसशे सत्तेचाळीसपासनं तर शीतयुद्धाच्या शेवटपर्यंत म्हणजे एकोणीसशे नव्वदपर्यंत ह्या दोन्ही देश जे होते भारत आणि अमेरिका यांची एकमेकांकडे पाठ होती, तोंड नव्हतं, पाठ होती. यांना एस्ट्रेंज्ड डेमोक्रेसीज म्हटलं जायचं. एस्ट्रेंज डेमोक्रेसीचा अर्थ असा होतो किंवा एस्ट्रेंज कपल हा शब्द जेव्हा वापरला जातो तेव्हा घटस्फोटाने विभक्त झालेले पती पत्नी नाही, परंतु एक पेका एकमेक म्हणजे घटस्फोट तर झालेला नाही आहे पण एकमेकांपासून दूर राहत आहेत. अशा प्रकारे ज्यांचा उल्लेख केला जातो, ज्याला एस्ट्रेंज्ड कपल म्हणतात, अशा पद्धतीने भारत आणि अमेरिकेचा उल्लेख केला जायचा. एस्ट्रेंज डेमोक्रेसीज म्हणजे त्यांच्यात पूर्ण फारकत झालेली नाही आहेत, पण दोघे वेगवेगळे राहत आहेत, दोघांचे वर्ल्ड व्ह्यू वेगवेगळे आहेत. पंचेचाळीस वर्ष असं होतं. आणि त्यानंतर मोठ्या मुश्किलीने बिल क्लिंटन जेव्हा शीतयुद्धोत्तर काळात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले आणि त्याच्यानंतरपासून तर अगदी बायडनपर्यंत प्रत्येक राष्ट्राध्यक्षांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले की भारताबरोबरचे संबंध चांगले करणं. याचं कारण असं होतं की त्यांना चायनाची मोठी थ्रेट वाच वाटत होती. चायना हा त्यांना स्ट्रॅटेजिक कॉम्पिटिटर वाटत होता, चायना त्यांना स्ट्रॅटेजिक एनिमी वाटत होता. आणि त्यामुळे एकूणच आशिया खंडामध्ये, आशिया प्रशांत क्षेत्रामध्ये या चीनचा सामना कोण करू शकेल? त्या चीनचा सामना करणारा आशियामधला एकमेव देश आहे आणि तो आहे भारत. आणि आज हा देश असा आहे की जो तीन चीनच्या डोळ्यात डोळे घालून बघू शकतो. म्हणून अमेरिकेचं हे अधिकृत धोरण होतं गेल्या वीस वर्षांपासून की भारताला चीनचा काउंटरवेट म्हणून पुढे आणायचं आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले गेले. खरं तर सर्वसामान्य भारतीयांचा रशियाकडे फार मोठा ओढा आहे. तो पूर्वीचा सोव्हिएत रशिया आणि आत्ताचा रशिया, आपण इमोशनली रशियाबरोबर अटॅच्ड आहोत. त्यांना या मानसिकतेतनं बाहेर काढणं फार अवघड होतं आणि त्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न अमेरिकेला करावे लागले. आणि ह्या सगळ्या प्रयत्नांना डोनाल्ड ट्रम्प हे अचानक सुरुंग का लावत आहेत हा कळीचा प्रश्न आहे. त्यामुळे तांत्रिकदृष्ट्या हा मुद्दा समजून घ्या.
डोनाल्ड ट्रम्प जेव्हा पहिल्यांदा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बनले दोन हजार सोळा ते दोन हजार वीस या काळामध्ये, त्या काळामध्ये डोनाल्ड ट्रम्पच्या प्रायोरिटीज, त्यांचे जे प्राधान्यक्रम होते ते, आणि आता दुसऱ्यांदा जेव्हा ते राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत तेव्हा त्यांचे प्राधान्यक्रम याच्यामध्ये गुणात्मक फरक आहे. जेव्हा ते पहिल्यांदा राष्ट्राध्यक्ष बनले त्यावेळेला ते चीनकडे एक मोठा शत्रू, केवळ स्पर्धक नाही तर शत्रू म्हणून पाहायचे आणि त्यामुळे चीनचा बंदोबस्त कसा करायचा, एकूण चीन ज्या पद्धतीचा विस्तारवाद होतोय, चीन वेगवेगळ्या देशांमध्ये जातोय, वेगळ्या देशांना धमकवतोय, अनेकांबरोबर संघर्षाची युद्धाची भाषा करतोय, यावरती नियंत्रण कसं प्राप्त करायचं ही डोनाल्ड ट्रम्पची प्राथमिकता होती. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पनी भारताला जवळ केलं. भारताला त्यांच्या म्हणजे काँग्रेसकडनं अनेक असे काही ठराव मंजूर केले की ज्याच्या माध्यमातून सेन्सिटिव्ह टेक्नॉलॉजी भारताला ट्रान्सफर करण्यासंदर्भामध्ये केलं गेलं. त्यांना त्यांच्या डिफेन्स ॲग्रीमेंटमध्ये भारताला नंबर वनचं स्थान त्यांनी या काळामध्ये दिलेलं होतं. आता मात्र सेकंड टर्ममध्ये त्यांची प्राथमिकता बदललेली आहे. डोनाल्ड ट्रम्पच्या दृष्टिकोनातनं चीन आता त्यांचा शत्रू नाही हे प्रथम लक्षात घ्या. चीन आता त्यांचा एक ट्रेड कॉम्पिटिटर आहे, एक इकॉनॉमिक कॉम्पिटिटर आहे, स्पर्धक आहे, पण शत्रू नाही, स्ट्रॅटेजिक कॉम्पिटिटर नाही, स्ट्रॅटेजिक एनिमी नाही. ही सगळ्यात मोठा गुणात्मक बदल हा अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामध्ये झालेला आहे. त्यामुळे त्यांना चीन हा त्यांचा शत्रू वाटत होता, म्हणून अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामध्ये भारताचं प्रचंड महत्त्व होतं आणि भारताला त्या पद्धतीने चीनचा काउंटरवेट म्हणून अमेरिकेचं प्रशासन मोठ्या प्रमाणावरती, मग ते शस्त्रास्त्र असतील किंवा इतर स्वरूपाचे समर्थन असेल, हे भारताला देऊ करत होतं. मात्र डोनाल्ड ट्रम्पची प्राथमिकता बदललेली आहे, हा पहिला महत्त्वाचा बदल लक्षात घ्या. आता दुसरा जो पार्ट आहे जो पाकिस्तानच्या बाबतीमध्ये आहे, तर पाकिस्तानबरोबर अमेरिकेचे ऐतिहासिक काळापासून, म्हणजे पाकिस्तान जेव्हा निर्माण झाला नाईन्टीन फोर्टी सेवनमध्ये, तेव्हापासून पाकिस्तानबरोबर अमेरिकेचे संबंध अत्यंत चांगले होते. लक्षात घ्या की आता तुम्हाला असं वाटत झालं अचानक अचानक झालेलं नाही आहे, तर जेव्हा शीतयुद्धाचा काळ होता तेव्हा America पुरस्कृत दोन लष्करी संघटना सिएटो आणि सेंटो या दोन्ही लष्करी संघटनांचा पाकिस्तान सदस्य होता. अमेरिकेच्या दक्षिण आशियामधल्या धोरणांचं प्रतिनिधित्व पाकिस्तान करत होता. अमेरिकेकडनं मोठ्या प्रमाणावरती लष्करी आर्थिक मदत ही सातत्याने पाकिस्तानला मिळत होती. हा पाकिस्तान जो आता देशधडीला लागलेला आहे, त्याची अर्थव्यवस्था बँकरप्टसीच्या दिशेने जाते आहे, त्याला आत्तापर्यंत सोळा वेळा I am एफचे बेलआउट पॅकेजेस मिळाले. हे अमेरिकेच्या मध्यस्थीमुळे, अमेरिकेच्या प्रयत्नांमुळे मिळालेले आहेत. त्यामुळे अमेरिका आणि पाकिस्तान जुने मित्र होते. मात्र दरम्यानच्या काळामध्ये पाकिस्तानचा जो रोल होता एकूणच दहशतवादाला चालना देण्यासाठी, प्रोत्साहन देण्यासाठी आणि विशेष म्हणजे ओसामा बिन लादन ज्यानंतर पाकिस्तानमध्ये सापडला गेला आणि अल कायदा, आयसिस सारख्या संघटना अमेरिकेच्या विरुद्ध उठल्या, त्यावेळेला कुठेतरी तरी पाकिस्तानला आयसोलेट करायला सुरुवात केली आणि पाकिस्तानचं महत्त्व पण तसं नव्हतं, कारण दोन हजार एकवीस नंतर अमेरिकेने अफगाणिस्तानमधनं काढता पाय घेतला, त्यामुळे पाकिस्तानचं शॉर्ट टर्म इंटरेस्टसाठी जे एक रिलेव्हन्स होतं, स्ट्रॅटेजिक रिलेव्हन्स होतं, ते देखील कमी झालेलं होतं आणि पाकिस्तानपेक्षा भारताची गरज त्यांना जास्त वाटली, कारण त्यांचं मेन टार्गेट चायना होतं. मात्र आता डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्राथमिकता ह्या पूर्णपणे बदललेल्या दिसत आहेत. आता मुद्दा असा आहे की ते पाकिस्तानला का जवळ करतात, त्याची काही कारणं लक्षात ठेवा. प्रथम तर तुम्हाला असं दिसेल की जेव्हा पहलगामचा दहशतवादी हल्ला झाला, त्या दहशतवादी हल्ल्याच्या तिसऱ्या दिवशी त्याच्यानंतर America, विशेष करून डोनाल्ड ट्रम्प, हा डोनाल्ड ट्रम्प हे रिअल्टर आहेत, म्हणजे रियालिटी रिअल इस्टेटमधला हा एक मोठा जायंट आहे. त्यांचे जे ट्रम्प टॉवर्स आपण बघतो अनेकदा दिल्लीच्या जवळपास वगैरे त्यांचे ट्रम्प टॉवर्स आहेत, मुंबईमध्ये ट्रम्प टॉवर आहेत. तर ह्या जो ट्रम्पचा जो फॅमिली बिझनेस आहे, या फॅमिली बिझनेसमध्ये आणि पाकिस्तानच्या सरकारमध्ये एक मोठं ॲग्रीमेंट झालं क्रिप्टोकरन्सीच्या संदर्भामध्ये, बिटकॉईनच्या संदर्भामध्ये, आणि हे ॲग्रीमेंट पहलगामच्या दहशतवादी हल्ल्याच्या एक्झॅक्टली तिसऱ्या दिवसानंतर झालेलं होतं आणि त्यानंतर रेड कार्पेट त्यांच्या फॅमिली बिझनेससाठी पाकिस्तानने टाकला. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा त्याच्यामधला असा आहे की जे आसिम मुनीर आहेत यांनी उघडपणे पाकिस्तानचा, अमेरिकेचा, भारत आणि अमे पाकिस्तान यांच्यातला जो संघर्ष झाला, ज्याला आपण ऑपरेशन सिंदूर म्हणतो, हा संघर्ष थांबवण्यामध्ये त्याचं पूर्ण क्रेडिट हे डोनाल्ड ट्रम्पला देण्यामध्ये पाकिस्तान कुठेही मागे नव्हता. मित्रांनो, नुकतंच युनायटेड नेशनचं जनरल असेंब्लीचं एक सेशन, ॲन्युअल सेशन बैठक ही न्यूयॉर्कमध्ये चालू आहे. या न्यूयॉर्कमध्ये शहबाज शरीफने जे भाषण केलं ते भाषण आपण सगळ्यांनी पाहिलं पाहिजे आहे, ऐकलं पाहिजे आहे. त्यामध्ये हे शहबाज शरीफ पाकिस्तानचे पंतप्रधान असे म्हणतात की आम्ही तर खरं हा संघर्ष जिंकणार होतो, पण अमेरिकेच्या डोनाल्ड ट्रम्पनी मध्यस्थी केली, डोनाल्ड ट्रम्पनी सांगितलं आणि त्यामुळे हा डोनाल्ड ट्रम्पच्या मध्यस्थीमुळे भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रचंड मोठं अणुयुद्ध व्हायचं थांबलं. हे सगळं क्रेडिट मी डोनाल्ड ट्रम्पला देतो. आणि एवढंच नाही तर डोनाल्ड ट्रम्पचं नाव आम्ही रिकमेंड करतो नोबेल पीस प्राईजसाठी. हे त्यांनी ऑफिशियली केलं, म्हणजे ज्याला आम्ही लाल घोटेपणा म्हणतो, हा इतका भयानक मोठा लाल घोटेपणा हा पाकिस्तानकडनं, शहबाजकडनं झाला. त्यांच्या फॅमिली बिझनेसला रेड कार्पेट टाकलं गेलं. आणि सगळ्यात मोठा अमेरिकेचा इंटरेस्ट जो आहे तो म्हणजे पाकिस्तानच्या एनर्जीमध्ये, त्यांच्याकडे जे ऊर्जेचे स्रोत आहेत त्याला एक्सप्लोअर करण्यामध्ये ट्रम्पच्या फॅमिली बिझनेसला सगळ्यात जास्त इंटरेस्ट आहे. आणि त्यामुळे हाच पाकिस्ताननी त्याची संधी उचलली आणि तो त्यांच्या जवळ जाण्याचा त्यांनी प्रयत्न करायला लागला. दुसरा असा आहे की चायना आणि पाकिस्तानचं, चायना आणि अमेरिकेचं एक कॉमन इंटरेस्ट आहे पाकिस्तानच्या बाबतीमध्ये. त्यामुळे जो America आणि पाकिस्तान आता क्लोज येताना दिसत आहेत. या बाबतीमध्ये चायनाचा देखील रोल असण्याची शक्यता ही अजिबात नाकारता येत नाहीये. दुसरी घडामोड घडली आहे की याच पाकिस्तानबरोबर सौदी अरेबिया, जो एक अत्यंत प्रभावी आणि प्रमुख इस्लामिक देश आहे, या इस्लामिक देशांनी पहिल्यांदा एक मिलिटरी ॲग्रीमेंट केला, डिफेन्स ॲग्रीमेंट केला. आणि मित्रांनो, त्या डिफेन्स ॲग्रीमेंटमध्ये असं म्हटलं आहे की जर उद्या पाकिस्तानवरती कोणताही परकीय हल्ला झाला तर सौदी अरेबिया मदतीला येईल आणि सौदी अरेबियावरती हल्ला झाला तर पाकिस्तानला मदतीला येईल. म्हणजे पाकिस्तानवर झालेला हल्ला हा सौदी अरेबियावर झालेला हल्ला असेल असं गृहीत धरलं जाईल आणि सौदी अरेबियावर झालेला हल्ला हा पाकिस्तानवरती हल्ला झालेला असं गृहीत धरलं जाईल. अशा प्रकारच्या प्रोव्हिजन्स ह्या नॅटो ॲग्रीमेंटमधल्या आहेत. आणि अशा प्रकारची प्रोव्हिजनसाठी डायरेक्ट सौदी अरेबिया आणि पाकिस्तान एकत्र का येत आहेत, अशा प्रकारचा ॲग्रीमेंट का करता आहेत, America पाकिस्तानच्या एवढा जवळ का जातो आहे, चायना आणि America एकत्र कसे काय येण्याचा प्रयत्न करतायत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या पूर्णपणे ज्याला भूराजकीय समीकरणाची दिशा ह्या पूर्णपणे बदलून टाकणाऱ्या आहेत. याच्यातनं आपण काही अंदाज बांधू शकतो, कारण डोनाल्ड ट्रम्प हा अनप्रेडिक्टेबल व्यक्ती आहे, तो काय करेल हे सांगता येत नाही. पण अंदाज असा आहे की आता दहशतवादाच्या संदर्भामध्ये प्रामुख्याने आयसिस आणि अल कायदा यांच्या संदर्भामध्ये त्यांना पाकिस्तानची मदत ही पहिल्यांदा पाहिजे आहे. त्यामुळे टेररिझमचं एक कारण असू शकतं. दुसरं आहे की त्यांनी पाकिस्तान अफगाणिस्तानमधला जो मेजर एअरपोर्ट आहे बग्रामचा, त्या एअरपोर्टच्या बाबतीमध्ये तो अमेरिकेला पाहिजे आहे, कारण अमेरिकेला साऊथ एशियामध्ये आपला एक मोठा मिलिटरी बेस पाहिजे आहे, एक मिलिटरी प्रेझेन्स पाहिजे आहे आणि मग त्या अफगाणिस्तानला कन्व्हिन्स करण्यासाठी त्यांना पाकिस्तानची गरज असू शकते. दुसरं असं आहे की पाकिस्ताननी ॲग्री केलेलं आहे असं जे कळतं आहे की वेस्ट एशियामध्ये इस्लामिक देशांमध्ये पाकिस्तान आपले काही सोल्जर्स डेप्यूट करायला तयार आहे, ज्याला मर्सिनरीज असं म्हणतात, हे तिथं त्यांना डेप्यूट करता येण्यासारखे आहेत आणि ते करण्याची पण शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे एक तर डोनाल्ड ट्रम्पचं फॅमिली बिझनेस ॲक्सेप्ट करणं, त्याला रेड कार्पेट देणं, डोनाल्ड ट्रम्पची तोंड भरून कौतुक करणं, कारण हा व्यक्ती इगोइस्टिक आहे, याला एक ॲटिट्यूड आहे डोनाल्ड ट्रम्पला आणि त्याला ते आवडतं. आणि दुसरीकडे अशा प्रकारच्या बातम्या आलेल्या होत्या की पंतप्रधान मोदींनी डोनाल्ड ट्रम्पचे अनेक फोन कॉल उचललेले नाही आहेत आणि याची चर्चा युरोपमधल्या वर्तमानपत्रांमध्ये पण झाली होती, मीडियामध्ये पण झाली होती. त्यामुळे डोनाल्ड ट्रम्पला हे त्यांच्या हे खरंच घडलं की नाही आणि घडलं असेल तर चांगलंच झालं असं मी म्हणेल. याचं कारण असं आहे की यांना एवढं महत्त्व देण्याची कारणच नाही आहे. पंचेचाळीस वर्ष आपल्या अमेरिकेबरोबर संबंधच चांगले नव्हते. आता एक दोन एखाद्या टेन्युअरमध्ये संबंध खराब झाले म्हणजे फार मोठं डिझास्टर आलं असं अजिबात नाही आहे. आपली इकॉनॉमी प्रचंड स्ट्रॉंग आहे, जगामध्ये सगळ्यात जास्त G D P growth rate असणारी सध्याची आपली इकॉनॉमी आहे. सिक्स पॉईंट नाईन पर्सेंट आपला G D P growth rate आजच्या घडीला आहे. आणि जेवढी गरज ही सध्या अमेरिकेला भारताची आहे त्याच्या कमीच निश्चितपणे भारताला अमेरिकेची गरज आहे. त्यामुळे हे समीकरण देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेला अमेरिकेला शॉर्ट टर्म इंटरेस्ट आपल्याला अचीव करायचे, अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणामध्ये शॉर्ट टर्म इंटरेस्ट आणि लॉंग टर्म असतात, म्हणजे अल्पकालीन हितसंबंध आणि दीर्घकालीन हितसंबंध. ज्या ज्या वेळेला अल्पकालीन हितसंबंध विशेष करून दक्षिण आशियामध्ये, अफगाणिस्तानमध्ये, इस्लामिक देशांमध्ये पा अमेरिकेचे होते त्या त्यावेळेला पाकिस्तानचा हत्यार, प्यादं किंवा खेळणं म्हणून वापर हा पा अमेरिकेने केलेला आहे. आणि आता पुन्हा तशीच वेळ आली आहे. त्यामागे कारण हे प्रामुख्याने तुम्हाला मी सांगितले काही व्यक्तिगत कारणं ही पण त्याची आहेत आणि त्याचप्रमाणे एनर्जी, त्याचप्रमाणे पाकिस्ताननी ज्या पद्धतीची तयारी दाखवलेली आहे मर्सनरीज डेप्यूट करण्याची किंवा त्यांचे सोल्जर्स संपूर्ण वेस्ट एशियामध्ये डेप्यूट करण्याची आणि चायना फॅक्टर पण त्याच्यामधनं डिनाय करता येत नाही. मात्र ह्या ज्या सगळ्या गोष्टी घडत आहेत ह्या भारताच्या परराष्ट्र आणि संरक्षण धोरणापुढे आव्हान निर्माण करणाऱ्या आहेत. या परिस्थितीमध्ये भारतापुढे अत्यंत महत्त्वाचा जो पर्याय आहे तो पर्याय हाच आहे की आपण आपली स्वतःची संरक्षण व्यवस्था अत्यंत स्ट्रॉंग केली पाहिजे आहे. आपण आपलं परावलंबित्व इतर देशांवरचं कमी केलेलं पाहिजे आहे. आपण आपल्या आर्थिक विकासावरती अत्यंत जास्त भर दिला पाहिजे आहे. जसं इस्रायलला म्हणजे आज आपण बघतो, आज इस्रायलकडे आज जवळपास सगळे सराउंडिंग देश जरी इस्रायलच्या विरोधामध्ये असले तरी एक छोटासा इस्रायल देश, इतका छोटा की तो आकारमानाने आपल्या म इवन मुंबईसारखा असेल, पण आज तो सगळ्यांना पुरून उरतोय तो त्यांच्या स्ट्रॉंग मिलिटरी पॉवरमुळे. त्यामुळे आपण देखील अशाच पद्धतीने अत्यंत स्ट्रॉंग म्हणजे स्वतःचं आपण आपला जो बेस आहे तो अत्यंत स्ट्रॉंग बनवणं हे गरजेचं आहे. भविष्यामध्ये देशांमधनं आर्थिक राष्ट्रवाद प्रचंड प्रभावी होतो आहे. ही परिस्थिती आहे ही पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्धादरम्यानसारखी आहे. पहिलं महायुद्ध आणि दुसऱ्या महायुद्धादरम्यान कोणत्याही मोठ्या आंतरराष्ट्रीय संघटना नव्हत्या. राष्ट्र स्वतःला ग्रेट समजत होते, राष्ट्रांना वाटायचं आम्ही ठरू ते आंतरराष्ट्रीय राजकारण आहे आणि याच्यातनं हिटलर तयार झाला, याच्यातनं मुसोलिनी तयार झाला आणि अशाच प्रकारचं जागतिक राजकारण आज तुम्हाला दिसून येत आहे. You never know उद्या काय होईल. आज रशिया युक्रेन युद्ध चाललं आहे, उद्या चायना तैवानवरती आक्रमण करू शकतो, अजून एखादे कोणते कन्फ्लिक्ट झोन निर्माण होऊ शकतात. त्यामध्ये एकच मार्ग आहे, आपण आपला डोमेस्टिक बेस स्ट्रॉंग बनवणं, आपण स्वदेशीचा वापर करणं, आपण आपली इंडस्ट्री स्ट्रॉंग करणं, आपलं संरक्षण आपण अत्यंत स्ट्रॉंग करणं आणि आपलं परावलंबित्व इतर देशांवरचं जेवढं कमी करता येईल तेवढं करणं. मला असं वाटतं या दृष्टिकोनातून आपण तयार करणं आणि स्वतःला म्हणजे ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपण एक पद्धतीचा ज्याला आपण म्हणतोय की एक अलार्म आपल्यासाठी आहे, एक वेकनिंग कॉल आपल्यासाठी आहे, याचा उपयोग त्या दृष्टिकोनातून भारताने जरूर केला पाहिजे असं मला वाटतं. परंतु जे सध्या जागतिक राजकारणामध्ये चाललेलं आहे ही समीकरणं निश्चितपणे भारताच्या हितसंबंधांच्या विरोधात जाणारी आहेत हे शंभर टक्के खरं.